इथे फक्त आम्ही फक्त झारा बघल्यान, जसा काही ना बघला, फक्त हेच बघायला भेटलेत. हे मंगळू मंगळू बाय, रस्ते बघा इथे कसे आहेत, एकदम सिंगल रोड आहे. Hi guys, good morning. तर आज सकाळ झाली आमची मुन्नारमध्ये. साईश
हाय, गुड मॉर्निंग. आता आम्ही चाललो केरळला झोपायला.
हो तिथेच आहे आपण,
जंगल सफारी सांग.
आम्ही जंगल पी चालले आहो कल्ल्या.
जंगल बेचारे. आता आलो नाश्ता करायला,
मग आम्ही
सगळे रेडी झाले आपले. चला नाश्ता करून जाऊ.
कांदा पोहा,
कांदा पण हे आहे बटर त्यांना पाहिजे.
नाश्त्याला आलू सब्जी,
आलू पुरी इथे पुरी असेल नाही, हे काय आहे? नाही चटणी.
चटणी, याच्यात
अरे वा, चला आता आम्ही पण नाश्ता करून घेतो. नाही ते नाही खायचं, हां मी खाईन, यात बुडवतो.
तू खा मग.
आता नाश्त्याला सर्व बसले.
तुम्ही पण या नाश्ता करायला.
सुरुवात पहिले काय खाऊ?
काय खायचं बघ.
इथे विचार पडलेत पहिले काय खाऊ.
<laughs> आमची बबली काय खातच नाही.
डाएट वय ती.
डाईट होय, तू पण आहे ना बाबू डाईट?
मी पण होतो.
हो ना.
नाही, आम्ही आम्हाला नॉनव्हेज लागतं सांग.
आता निघालो आम्ही सफारीसाठी.
ती नाही, ही गाडी आहे किंवा मागं घेतात.
इकडे सर्व आली मंडळी.
ऊन लागणार, ऊन लागणार.
ऊन लागणार ऊन.
इथं मस्त उडत होता, इथं ऊन लागणार.
चला आता आम्ही निघतो, नंतर बोलू आपण.
साई सांग कुठे चाललो आपण?
जंगल जंगल.
कुठे चाललाय? बाय कर.
बाय.
इथे दाखवा असा.
हो ना साईश, इकडे बघ.
आता मी रंगराच्या रूम मध्ये.
अभी किधर जाने का है अपने को?
अभी वो जीप सवारी में,
ओके,
जीप सवारी, उसके बाद टी म्यूजियम, टी म्यूजियम बाद में चॉकलेट रात में, हाँ, शाम को जाएगा, आने के रास्ते में।
टी म्यूजियम बाद में चॉकलेट्स वगैरह रात में जाएंगे. ओके. आता आम्ही बसलो जिप्सीमध्ये, तुमची सगळी मंडळी बसले मागे.
जंगल सफारी.
साईश
हाय. आता चाललो आम्ही डोंगरावर.
डोंगरावर जातो. किती दिवस डोंगरावर चालले.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे.
मागची मंडळी, नवीन कपल्स तिकडे बसले.
काय आहे साईज ते?
फणस तोडता आम्ही.
ही ही तोडशील नको.
तोडायचं नाही ते.
खायचंय
फणस दाखवा असा समोर. साईज तांब्याला पटरकाला भेटेल ना असा असा कर.
पाहिजे.
बबलीची सवारी चालले. हे गुड्डी गेली, परत निघालाय रोलिंग. आता चाललो आम्ही वरती, कारण की मी नाही करत, कारण की माझ्याजवळ कॅमेरा वगैरे आहे सर्व, म्हणून माझ्यामुळे अक्षताला पण नाही करायला भेटलं. आता आम्ही पोहोचलोय वॉटरफॉलवर, चुन्नीमाकल वॉटरफॉल.
आता मी इथं पोहणार आहे.
हे वॉटरफॉल आहे खूप छान.
आता आम्ही पोहणार, आता आम्ही इथं पोहणार आहे.
काय साईश? वॉटरफॉल नको पोहोच.
आता आम्ही इथं पोहणार आहे.
हे वॉटरफॉलवर व्ह्यूज खूप छान आहेत, तिथेच चाललोय आता आम्ही.
बघा ते तुम्ही. आम्ही
नेचर बघा किती मस्त आहे. इकडनं येतात ते, झिपलाईन करतात.
आता मी या मच्छी पकडलो, मच्छी पकडी.
चल पुढे पुढे चल साईश. काय
तुम्ही तर बघा यार, कसं कसं मच्छी पकडता बघा यार.
इकडे बघ, इकडे बघ. हो हो चालेल, आपण आता वॉटरफॉल बघू. हा
तर.
सांग इथं साईडला कुठं होतं?
आता पोहोचलो. बाबले काय आला वॉटरफॉलवर, मस्त आहे.
होय सुरज काका, तुझ्या फोनाने व्हिडिओ घेता होते या ब्रिज.
पुनमुरी बीच आहे मस्त.
कोणता?
पुनमुरी पुनमुरी बीच हे ब्रिटिश लोकांनी बनवलेलं आहे. खूप छान आहे. साई जाऊ नको इकडे.
साईश.
हा हा त्या बीचवर थोडासा एन्जॉय करतो, मग निघू आम्ही. आता आम्ही आलो इको पॉइंट. इको पॉइंटवर चालतो ना ताईश.
हा, आता मी या करणार आहे.
होणार आहेस तू? बबली येते आमची.
मी बबलीसाठी खास आवाज देणार होतो, तो फक्त तिलाच ऐकू येईल, तुम्हाला ना.
तिकडून दुसरी दीदी बोलत.
तिकडून बघा का, सांभाळ का हो, घ्या का शूट. बोलू साईश, आवाज देतो बघ दीदी तुला.
हा, येते.
येते येते.
जोरान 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 जोरान.
इको पॉइंट आहे.
साईश
आता आलो आहे आम्ही टॉप हिल्स पॉइंटवर. Top hill point. कार ना तो जे तो जे ना ध्यान कार चांगलं.
थांबाला, तिकडे जाऊ नको. गाडी नंतर घे.
आलो एक मिनिट. टॉप हिल पॉइंट मस्त पॉइंट आहे. ई प्लॅनेट आहे सर्व इथे. आता आम्ही नॅशनल पार्कला पोहोचलोय.
मध्ये अच्छा आमचा आता तिकीट निघालाय. आता चाललो आम्ही नॅशनल पार्कमध्ये.
त्याला मग दोनशे रुपये कसलं या गाडी तरी फिरवा दोनशे रुपयानं.
एंट्री फी आहे दोनशे रुपये पर पर्सन. काढले आम्ही आता. आता चाललोय आम्ही. हे बघा, ए मंगलू बाय. एंट्री केली आता नॅशनल पार्कमध्ये. साईज काय काय बघितला?
गॉड बघितलीस ना?
गॉड गॉड
आणि आता चहाचे किती बघू.
घाट चहाची खेती.
तिथे जायचं ना आतमध्ये पण थोडं दाखवायला.
आता जातो थोडंसं वरती.
ते शिमला कोण कष्ट बरोबर दिसला. पण इथं बघ असं दमना लाग मम्मी, हवा येते थंड वाटत.
थंड आहे ना एकदम वातावरण इकडे. नंतर टॉप हिल स्टेशनच आहे हे पण.
जायचं कपडे बदलावं लागते ग म्हणजे.
निघलो आता आम्ही बाहेर.
वा मस्त हवा येतं.
आता बाहेर निघालो सर्व आम्ही. एक्झिट एक्झिट केला.
ये वेगळा इथं एक्झिट नाही.
हे इथे फ्लॉवर्स आहेत, नीलकुरिंजी. ते बारा वर्षातून एकदा येतात. असा पूर्ण डोंगर भरतो त्या फुलामध्ये. हा फुल आहे ना, बारा वर्षातून एकदा येते. हा वाटतं कच्चा मँगो ज्यूस आहे,
कॉफी.
कॉफी आणि हनी केक हे घेतल्यात. आता आम्ही पिऊन घेतो. तिकडे कॉफी पियाला बसल्यात. चला आता मॅगी खाऊन घेतो.
बाकीचा पंचवीस, चिल्ड्रन पंचवीस.
आता आम्ही चाललो रोज
कुठे?
फ्लावर्स गार्डन.
गार्डन.
सगळे आहेत, सगळे आहेत.
ते तिथे आहे.
रोज गार्डन आहे, पण तिथे गार्डनमध्ये आता बघतोय प्रकारचे फुलं आहे तिथे.
खेळणार नाही रे. फ्लावर्स गार्डन.
ये छोटी लड़की है हमने
हो. हाय.
हॅलो, काय
मोठी मोठी फुलं आहेत, मोठी मोठी फुलं.
या न्यू कपल्स येतोय आमचा अक्षता.
बांगलादेशी फुले होते. ही काय आहे प्लॅस्टिकचा
चला आता आम्ही गार्डनमध्ये घुसलोय, आता बघतोय आम्ही.
हो, सगळं ओरिजिनल आहे.
ओके, ओरिजिनल.
पहिला लगेच का बोललो पहिला होता.
ते बघ फुला
काही ना काही ना काय शिकतो तुम्ही.
वा, काय फुलं येते, फुला
फुला इथं आम्ही गार्डन दाखवू.
हात पकडा, हात पकडा.
काय जाऊ दे,
तिथं आम्ही मजा करू बसू.
Escape to वाइल्डन. हे बघ काय कॉटेज आहे.
नेट चालत आहे ना बाबू. साईजचा फोटो चालले. इकडे मस्त व्हेरायटीचे फुलंच आहे. Don't touch flowers. सर्व प्रकारचे फुले आहेत तिथे.
आम्ही चाललो आता गार्डन मध्ये.
गार्डनमध्येच आहेस तू. हे गॉट आम्ही बघायला गेलो होतो. इथे आता काथ्याची बनवलंय, हेच करून इथे फुलं आहे सर्व वगैरे. आमचं सर्व गार्डन फिरून झालं आहे, आता आम्ही निघू. इकडे आमची मंडळी आहे सर्व. चला, झाडाला मस्त शेप दिले आहे, पण काय आहे ते समजत नाही.
फ्रॉग नाही तर रॅबिट आहे.
रॅबिट असेल. पूर्ण मोठा झाड.
पण झाला.
आमचा फ्लावर गार्डन बघून झाला.
बंद आहे तुझं
बाय.
रस्ता नाही मागच्या
आता आले आम्ही चॉकलेट हाऊसला. मखोफा
करायला पाहिजे ना चॉकलेट.
आले सर्व जमले. गार्डनमधून आता चॉकलेट हाऊसला आलोय. चला चॉकलेट हाऊसला.
त्या
कोको फ्रूट है,
कोको फ्रूट
इसका सीड है, कोको से थर्टी थर्टी फाइव ऐसा सीड रहता है। इसको निकाल के फर्मेंटेशन के बाद ड्राई करके रोस्ट करके रखा हुआ है। इसका छिलका निकालने के बाद अंदर की निब्स, ये प्योर चॉकलेट इसी से बनता है, चॉकलेट से भी
ये चॉकलेट है क्या? अच्छा लगता है क्या?
टेस्ट करो।
चॉकलेट्स
नाही, जे खाली टाकलेलं डायरेक्ट
चॉकलेट आहे. How much?
ये सभी फ्रूट्स का वैरायटीज है, नॉर्मल मिल्क चॉकलेट का वैरायटी है साइड में ड्राई फ्रूट्स का वैरायटी है, बादाम, कैशू, पिस्ता, ऐसा dry
okay.
Dry fruits है सब.
ये मिल्क चॉकलेट है क्या?
Fruit fruit. तर चॉकलेट हाऊसमधून आता निघू आम्ही. चॉकलेट्स आहेत व्हेरायटीज. हे कोको फ्रूट आहे, चॉकलेट याच्यापासून बनते.
चॉकलेट बनत आहे ते पण.
आलेलं आहे बघा, फल आहे.
हॉल आहे ना, हे बघा खाली पण आहे.
खाली पण आहेत बघा, आतमध्ये पण आहेत, तिकडे सॅम्पलसाठी ठेवल्यात. हाय गाईज, तर आता आम्ही पोचलो आहे रूमवर. तर खूप थकलो आहे आता. तर आता आम्ही हा ब्लॉग इथे बंद करतोय, कारण की आता उद्या आपण जाऊ दुसऱ्या स्पॉटवर, मग तिथे आपण नवीन ब्लॉग बनवू. Bye bye.